रुपये रोज होता. दिवसभर टाकायचे, पंधरा रुपये खूप व्हायचे त्यावेळेस. त्यावेळेची युरियाची पोती जी होती मला वाटतं शंभर दोनशे एकशे ऐंशी रुपयाला असेल, बरोबर आहे का नाही? आणि त्याही वेळेस कापूस पाच हजार रुपये क्विंटलच होता, सहा हजार रुपये क्विंटलच्या वर कापूस नव्हता. मला तुम्हाला शेतकऱ्यांना एवढंच सांगायचं, दोन हजार चोवीस मध्ये त्याच खताची किंमत जर बावीसशे झाली, त्याच खताची किंमत जर अठराशे झाली, त्याच खताची किंमत जर दोन हजार झाली, मग खत वाढू शकतं, पण अजून कपाशीची किंमत काही वाढली <laughs> नाहीये. लोक म्हणतात बाबा मला की या शेतकऱ्याचं या सरकारनं भलं केलं आणि त्या शेतकऱ्याचं या सरकारनं भलं केलं. मी खरं सांगू का महाराज, या जगाची एक पॉलिसी ठरलेली आहे आणि त्यातल्या त्यात भारत देशाची जो पॉलिसी ठरलेलीच आहे, गरिबानं गरीबच राहायचं, श्रीमंतानं श्रीमंतच राहायचं. ही वस्तुस्थिती आहे महाराज. अरे हा देश काही पुढारी नाही चालवत, हा देश उद्योगपती नाही चालवत, हा देश काही बिल्डर नाही चालवत, हा देश हिरो लोक नाही चालवत, हा देश क्रिकेटर नाही चालवत महाराज. या देशाची दोन टायमाच्या जेवणाची व्यवस्था जर कोण करत असेल तर तो माझा बळीराजा करतोय महाराज, बरोबर आहे का नाही? पण त्या बळीराजाचा विचार एकोणीसशे सत्तेचाळीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत अजून काही झाला नाहीये. कसं होणार काही कळत नाही महाराज, अवघड आहे. शेतकरी लोकांना माझे हात जोडून येते, शेतकऱ्यांनो शेती व्यावसायिक दुसरे काहीतरी धंदे करा तर तुम्ही चांगलं जगू शकता, नाही तर शेतीवर माणसाचे घरचे पत्र सुद्धा बदलत नाहीये. प्रत्येकाच्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. म्हणून कबीर महाराज एका ठिकाणी सांगतात पहा, कोई तन दुखी कोई मन दुखी कोई धन बिना रहत उदास, थोडे थोडे सब दुखी सुखी राम के दास. काही काही लोकांकडे प्रॉपर्टी एवढी आहे की शंभर पिढ्यापासून खातील एवढा पैसा आहे, पण शारीरिक सुख अजिबात नाही महाराज. चार चार कारखान्याचा चेअरमन करतो काय केलं काय देव, पण साखर पाहिली चहा पाहिली की शुगर वाढते. देव म्हणे फक्त खुर्चीवरच बसायचं, साखर खायची नाहीये. बऱ्याचशा श्रीमंत लोकांच्या घरी जेवणाचा प्रसंग येतो. आमच्या ताटामध्ये चाळीस पदार्थ असतात, एका वाटीत एकदा हात घातला की त्या वाटीचा नंबर परत येत नाही. आणि त्याच्या ताटामध्ये दोनच पदार्थ, मुंगाची डाळ आणि ज्वारीची भाकर. नुसतं टुळू टुळू आपल्याकडे पाहिजे. आपण म्हणा साहेब खाणं, ते म्हणतं चे चे. आपण म्हणा साहेब खाणं, ते म्हणतं चे चे. आपण म्हणा साहेब थोडी तरी बासुंदी घ्या ना, ते रडून सांगतं महाराज डॉक्टरनी फक्त गोळ्याच खायच्या सांगितल्या, सकाळी दोन, दुपारी दोन आणि संध्याकाळी दोन. तुम्ही बघा गुगलवर सर्च करा, देशातले सगळ्यात मोठे जे राजकारणी आहे त्यांना कोणालाच पोर नाही, प्रत्येकाला पोरी. ही वस्तुस्थिती आहे महाराज. अहो खरंय नाही, तुम्ही बघा ना, पवार साहेबांना सुद्धा मुलगीचे, तुमच्या चव्हाण साहेबाला सुद्धा पोरगीचे, आता महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी त्यांना एक पोरगीचे ना. अहो सगळे तुम्ही बघा, तुम्ही स्टार क्रिकेटर पहा, स्टार उद्योगपती पहा, बिझनेसमॅन पहा, पैसा एवढा आहे पण एकालाही पोरग नाही, म्हणजे आग लावायला सुद्धा पोरग नाही, प्रत्येकाला पोरी.
आणि ज्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही, सकाळी वडापाव खाल्ला की संध्याकाळचा मेळ नाही. आपल्या नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर जाऊन पण त्या भिकाऱ्याची परिस्थिती. वर्षाला एक पोरग, पोरग बी एवढं गुटगुटीत, त्याच्या अंगाहून ट्रक गेला तर ट्रक पंक्चर होतो, पण त्याला काही होत नाही महाराज. बरोबर आहे का नाही? देवाचं गणितच असं आहे महाराज. ते नालीत झोपतो तरी त्याला डेंगूचा डास त्याच्याजवळ झोपेला असतो तरी डेंगूचा डास त्याला चावत, डास विचार करतो याला चावलं तर मला होईल. देवाचं गणित, देव आहे ना महाराज तो. चतुरातो शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळा मणी धन्य तोची. म्हणून कोई तन दुखी कोई मन दुखी, काही लोक मनानं दुखी आहे, बरोबर आहे का नाही? आज जेवढे लोक मनानं दुखी तेवढे कशानच नाही. आणि तिसरा आहे धन दुखी. काही लोकांकडे पैसा नाही म्हणून दुखी आहे, काही काही बिचाऱ्याकडे एवढा पैसा झाला की ते ईडीमुळे दुखी. म्हणून तुमच्या आणि माझ्या दुःखाचं कारण सांगायचंच नाहीये. तुकोबाराय सांगतात, देवा रात्रंदिवस तुझं चिंतन करून, रात्रंदिवस तुझं भजन करून अजून सुद्धा तुझ्या आणि माझ्या मधला दुरावा वाढत चालला आणि याला कारण जे ते जाळं आहे, ते जाळं माझ्या अंतकरणातलं नष्ट कर. एक वेळ करिया दुःखा वेगळे दुरितांचे जाळे उगवून. ठीक आहे तुकोबाराय, ही जर मी तुमची इच्छा पूर्ण केली तुम्ही काय करसाल? याचं उत्तर तुकोबाराय
आठवीन पाय हा माझा नवस, आठवीन पाय हा माझा नवस.
.